संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष सन्मान्य प्रवीणजी गायकवाड यांच्यावर जो भ्याड हल्ला भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केला, त्याचा निषेध म्हणून या RAHURI शहरातल्या वेगवेगळ्या संघटनांनी इथे एक निषेध सभा आयोजित केली होती. त्याला उपस्थित राहून माझे विचार या ठिकाणी व्यक्त केलेले आहेत की ज्या प्रवीण गायकवाडांनी किंवा ज्या संभाजी ब्रिगेडनं सातत्यानं शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा आदर करून, राजमाता जिजाऊ मासाहेबांचा आदर करून त्यांच्याविषयी ज्या काही काही विकृत लेखणे लेखन झालं असेल त्याचा निषेध वेळोवेळी नोंदवला. अगदी जेम्स लेनच्या पुस्तकाच्या संदर्भातला देखील आवाज संभाजी ब्रिगेडनं उठवल्याचं आपल्या सर्वांना ज्ञात आहे. त्या पुस्तकावर शेवटी राज्य सरकारनं बंदी आणली आणि म्हणून या छत्रपती संभाजी महाराजांचा, शिवाजी महाराजांचा विकृत इतिहास जो चुकीच्या पद्धतीने मांडायचा या राज्यात काही प्रवृत्तीने जो प्रयत्न केला ते पुसण्याचं काम आणि खरा योग्य जाज्वल्य इतिहास या महाराष्ट्रासमोर आणण्याचं काम सातत्यानं संभाजी ब्रिगेडनं केलं. आणि अशा प्रवीण गायकवाड ज्यांनी मोठं सामाजिक कार्य देखील त्यांचं आहे, या राज्यातल्या जवळपास चार पाच हजार बेरोजगार तरुणांना जगामध्ये वेगवेगळ्या कोपऱ्यामध्ये नोकरी मिळवून देण्याचं काम ज्यांनी केलेलं आहे, अशा एका भल्या माणसावरती एका समाजकंटकानं, गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या माणसानं आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यानं असा भ्याड हल्ला करणं म्हणजे हे सरकारच कुठेतरी या राज्यातली पुरोगामी शक्तीला संपवण्याचा विचार त्या ठिकाणी चालू आहे. याचा निषेध हा निश्चितपणे करणं एक जागरूक नागरिक म्हणून मला महत्वाचं वाटलं. म्हणून या निषेध सभेला या RAHURI तालुक्यातून खूप मोठ्या संख्येनं लोक उपस्थित राहून निषेध व्यक्त केला.